नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं। तपोवनाच्या नावानं, पिंपळाच्या शान है, अरे झाडे वाचवा, झाडे।
सर, काय सांगा, एवढी सगळी झाडं आहे आपण बघितलंय.
कॅज्युलोपिनाटा नावाचं झाड आहे.
ही इथं आता इथं बॉटनीच्या लोकांनी अभ्यास केला आहे, 66-67 प्रकारच्या वनस्पती इथे आहेत आणि तुम्ही एवढं तोडून काय साधणार आहात? त्यामुळे एकही झाड तुटता कामा नये. नाशिकमधल्या ज्या पर्यावरण प्रेमींच्या ज्या सगळ्या संस्था आहेत त्यांना सपोर्ट देण्यासाठी मी इथं आलोय आणि गेल्या 10 वर्षापासून येतोय. शासन 10 वर्षापासून चुकीचं वागतं याच्यावर माझ्याकडे पुरावे आहेत, पण मला त्यात पडायचं नाही. मुख्य म्हणजे झाड तुटता कामा नये एवढीच आपली भूमिका.
कुंभमेळा मंत्री म्हणतायत की झाडाच्या बदल्यात 10 झाडं लावू एका झाडात.
नाही, त्यांना सांगायचं की बाबा सर्वसामान्य माणसांची चेष्टा करू नका.
तो अतिशय बेकायदेशीर आहे. हे रामाचं वन आहे, तपोवन आहे, 54 एकरचं जमान हे जमीनदोस्त करायचं आणि या शहराचा वाळवंट करायचं हे कोणालाही परवडणारं नाही. आणि म्हणून या शहराचा हा ऑक्सिजन आहे, हा ऑक्सिजन करून तुम्ही नाशिककरांचा गळा दाबतायत आणि हे नाशिककरांना कदापि मान्य होणार नाही. आणि म्हणून आज आमचा श्वास गुदमरतोय, हा गुदमरून द्यायचा का नाही हे नाशिककरांनी ठरवायचं आहे. पण नाही, आता हा नाशिककर, हा मराठी माणूस, हा धार्मिक माणूस, हा रामाची आस्था असलेला नागरिक हा आता पेटून उठलाय. आणि म्हणून आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही ही झाडं तोडू देणार नाही म्हणजे नाहीच. इथलं एकही झाड तुटलं जाणार नाही, याच्यासाठी नाशिककर कटिबद्ध आहे.
सयाजी शिंदे आज नाशिक तपोवन वृक्षतोडीच्या संदर्भामध्ये नाशिकमध्ये आले असता वास्तविक पाहता कुंभमेळा काय आहे त्याची त्यांना माहिती देखील नाही आणि कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये शेजारी असलेल्या एका विद्वान गृहस्थाला ते विचारतात. तो विद्वान गृहस्थ यापूर्वी सांगता झालाय की कुंभमेळा हा अकबराने भरवला. अशांच्या सल्ल्याने जर या ठिकाणी सयाजी शिंदे येऊन 500 वडाची झाडं तोडतायत, 400 वडाची झाडं तोडतायत असे चुकीचे संदर्भ देऊन दिशाभूल करत असतील तर मला वाटतं की सयाजी शिंदे यांनी संपूर्ण माहिती घ्यावी आणि मग या आंदोलनाच्या संदर्भामध्ये त्यांची मतं व्यक्त करावी. व्यक्तिगत संत महात्मे, कुंभमेळा याच्यावरती टीका करू नये.